ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 15वा. सुषमाताई म्हणतात, देह आणि बुद्धी यांच्या विकासाला मर्यादा पडते, पण मन हे हवं तेवढं व्यापक व्हायला हरकत नाही असं वाटतं. देहाची ताकद मर्यादित. आपण कितीही व्यायाम केला तरी गामा पैलवान होऊ शकणार नाही. बुद्धी कितीही तीव्र केली तरी लोकमान्य टिळक होऊ शकणार नाही. पण मनाचं तसं नाही असं वाटतं. आपल्या प्रयत्नानं मनाचा विकास जास्तीत जास्त करणं शक्य आहे. हा विचार बरोबर आहे का? स्वामीजी म्हणतात, देह आणि बुद्धीला जन्मजात गुणावगुणांची जेवढी मर्यादा पडते तेवढी मनालाही पडते. देह बुद्धी मर्यादित असताना फक्त मन तेवढं व्यापक होऊ शकणार नाही, कारण देह, मन, बुद्धी एकमेकांशी संबंधितच आहेत ना. त्यातील एकच मन तेवढं बाजूला काढणं कसं शक्य आहे? मनावर जसे संस्कार घडतात तसे देहबुद्धीवर देखील काही संस्कार जन्मजन्मांचे आणि याही जन्माचे घडतातच. ते संपूर्ण घालवणं एका जन्मात शक्य नाही. ते हळूहळूच जाणार. मन कितीही मोठं केलं तरी ते ज्ञानेश्वरांच्या मनासारखं व्यापक होणार नाही. तसं प्रत्येकाची कुवत ठरलेली आहे. जे गुण जन्मजात मिळाले त्याचाच विकास जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. पण जे मुळात आपल्यात नाही ते कितीही प्रयत्न केले तरी येणार नाही. चांगदेव पासष्टीवरील ग्रंथांचं लेखन चालू होतं. छपाईसाठी तो तयार होत आला होता. थोडंच लेखन शिल्लक होतं. त्याच सुमारास खाडी युद्ध सुरू झालं. मी परमार्थाच्या क्षेत्रात इतर सर्व विषय सोडून पूर्णतः उतरले होते हे खरं, तरी पण मूळचा पिंड थोडा वेगळा होता. जगात, देशात कुठं काय चाललंय, समाजात काय कमी जास्त घटना घडत आहे, तिकडे माझं लक्ष होतं. साहजिकच TV, radio, वर्तमानपत्र यात येणाऱ्या बातम्या, विशेष पत्रकं, चर्चा हे मी लक्ष देऊन ऐकू लागले. केंद्रात या सुविधा नसल्यामुळं मी नियमितपणे घरी जाऊन हे ऐकत असे आणि दररोज स्वामींनाही त्यातील बारीक सारीक गोष्टी सांगत होते.
स्वामीजी सर्व ऐकून घेत आणि आपली मतं, पुढील संभाव्य शक्यता यासंबंधी स्पष्टपणे बोलत. अर्थात हे सर्व खाजगी बैठकीत ते बोलत. बाहेर साधकांच्यात बोलताना, पारमार्थिक व्यासपीठावरून बोलताना ते कधीच राजकारणावर बोलत नसत. सत्संगात तर ते प्रथमच स्पष्टपणे सांगत की इथं साधनेसंबंधी प्रश्न विचारायचे, राजकारण समाजकारणावर नाही. त्या धोरणानुसारच आमचं बोलणं चाले. असे काही दिवस गेले. रोज नवीन बातम्या. मग एक दिवस म्हणाले, ग्रंथाचं लेखन कुठपर्यंत आलंय? ग्रंथ लवकर पूर्ण व्हायला पाहिजे. त्यांची सूचना माझ्या लक्षात आली. मी हळूच म्हटलं, मी लेखनाला बसतीये, पण हा युद्धाचा विषय डोक्यात असल्यानं पुढचं लेखन सुचत नाही. त्यावर स्वामीजी म्हणाले, असं नाही चालणार, पूर्ण व्हायला पाहिजे. सध्या तुम्ही रात्री घरी झोपायला जाता म्हणून हे काम राहून जातंय. आजपासून पुन्हा समोर केंद्रात झोपायला या, म्हणजे लेखन लवकर पूर्ण होईल. स्वामीजींची आज्ञा अर्थातच प्रमाण. मी त्याप्रमाणे सुरू केलं. योगायोगानं खाडी युद्धाचाही शेवट झाला. लेखनात लक्ष लागू लागलं. ग्रंथाचं लेखन छपाई होऊन तो ठरल्यावेळी प्रकाशित झाला. या प्रसंगानं असं लक्षात आलं की बाहेरच्या व्यावहारिक घटनांमध्ये कारणा वाचून विशेष लक्ष घातलं गेलं तर अंतर्मुखता कमी होते. साधनेकडे दुर्लक्ष तर होतंच, पण अध्यात्मासारख्या सूक्ष्म विषयाचं ग्रहण कमी होतं. त्याचं चिंतन मनन घडत नाही. आत्मानुसंधान सुटतं. म्हणून साधकानं अशी नुसती चर्चा शक्यतो टाळावी. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.